नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट चालते की राजमा पिकाला आता चालू बाजारभाव कशा पद्धतीने, कोणत्या व्हरायटीला किती बाजारभाव आहे, याच्याविषयी आपण आज सविस्तर माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच जागेवरती आता राजमा पिकं काढायला सुरुवात झाली. ज्या शेतकऱ्यांनी लवकर त्याची पेरणी केली होती त्या शेतकऱ्यांची काढण्यासाठी आली आहेत आणि विक्री देखील आपलं सॉरी खरेदी देखील चालू झाली. आता मग कशा पद्धतीने भाव चालू आहेत, कोणत्या व्हरायटीला कशा पद्धतीने भाव आहे, तर आज आपण प्रामुख्याने दोन व्हरायटीविषयी पाहणार आहोत. त्यामध्ये जर विचार केला आपण एक वरुण आणि दुसरं म्हटलं तर ब्राझील वाघ्या, कारण की प्रामुख्याने ह्या दोन व्हरायटी जास्त पेरल्या जातात, कारण की याला उतार आणि उत्पादन बाजारभाव हा चांगल्या पद्धतीने, रोगप्रतिकारशक्ती देखील चांगल्या पद्धतीने, त्यामुळे ह्या दोन व्हरायटी जास्त पेरल्या जातात आणि याचे बाजारभाव देखील कशा पद्धतीने आहेत याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. सर्वात प्रथम जर आपण विचार केला वरुणचा जर बाजारभावाचा आत्ता विचार केला आपण तर साधारणपणे 6300 रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये आता दर चालू आहे. कारण की सुरुवातीला हा कमी जास्त दर होतो, नंतर वाढतो आणि समतोल हा दर राहत नाही राजमा पिकाचा. त्यामुळे साधारणपणे बघा 6500 रुपये प्रति क्विंटल जर या प्रमाणामध्ये वरून हा राजमा विक्री गेला तर आपण दिला पाहिजे, कारण की 6500 रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये आपल्याला विक्रीसाठी हा राजमा परवडतो. ह्या वर्षी जर विचार केला आपण वरूणला ह्या वर्षी भरपूर प्रमाणामध्ये उत्पादन निघणारच आहे, कारण की शेंगाचा जर विचार केला आपण तर भरपूर प्रमाणामध्ये शेंगा साधारणपणे 30+ शेंगा एका झाडाला आपल्याला दिसायला मिळतात. दुसऱ्या व्हरायटीचा जर आपण विचार केला ब्राझील वाघ्या, ब्राझील वाघ्याला साधारणपणे आता 9200 रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये दर चालू आहे. ह्या व्हरायटीचा जर आपण पॉईंट विचार केला, ह्या व्हरायटीला उतार जो असतो एकरी तो कमी निघतो, परंतु बाजारभाव हा चांगल्या पद्धतीने असतो, त्यामुळे ही देखील व्हरायटी चांगल्या पद्धतीने आहे. वरुणला साधारणपणे 6300 आणि ब्राझीलला 9200 या प्रमाणामध्ये आता बाजारभाव चालू आहे. गेल्या वर्षी जर आपण विचार केला, गेल्या वर्षी साधारणपणे वरुणला 6500 ते 7000च्या आसपास विकला होता आणि ब्राझील वाघ्या साधारणपणे 10,000 रुपये एक प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये विक्री झाली होती. त्या प्रमाणामध्ये जरी आपल्याला दर मिळाले तरी पण चांगल्या पद्धतीने राजमा हे पीक आपल्याला विक्रीसाठी परवडतं. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स अशा होत्या की आपण कुठे याची विक्री केली पाहिजे, कोणत्या बाजारपेठेमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, राजमा पिकाची बाजारपेठ फिक्स ठरल्या नसते. ज्या जागेवरती आपण सोयाबीन किंवा दुसरे कडधान्य आपले सॉरी धान्य विक्री करतो त्या जागेवरती चांगल्या पद्धतीने बाजारभाव हा मिळतो. आणखी साधारणपणे एक महिन्याच्या आसपास चांगल्या पद्धतीने बाजारभाव लागत नाही, कारण की राजमा हे पीक प्रामुख्याने बाहेरच्या राज्यामध्ये खाल्लं जातं. त्यामुळे बाहेरचे राज्यातले व्यापारी ज्यावेळेस येतील त्यावेळेसच ह्याला चांगल्या पद्धतीने बाजारभाव हा मिळू शकतो. त्यामुळे जानेवारीच्या आसपास ह्याला राजमा पिकाला चांगले बाजारभाव हे मिळतील अशी अपेक्षा आहे. तर आपण कोणत्या व्हरायटीचा राजमा पेरलेला आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहतात हे देखील सांगा. आपण दुसऱ्या व्हरायटीचं जर आपल्याला बाजारभाव पाहिजे असतील, त्यामध्ये बरेच व्हरायटीत हा ब्राझील वाघे असेल, त्यामध्ये डायमंड असेल किंवा पुन्नीलाल असेल, असे बरेच व्हरायटी आहेत, परंतु त्याचे बाजारभाव आणखी फिक्स झालेले नाहीत. परंतु ह्या दोन राजम्याच्या व्हरायटीचे बाजारभाव हे फिक्स झाले आहेत. या प्रमाणामध्ये आता खरेदी चालू झाली. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नंतर भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.